आज आमच्याकडे मराठी माणसाचा, भारतीय माणसाचा सगळ्यात जास्त वेळ कुठं जातो? घरात कोणाचं तरी लग्न निघतं, अर्धे लोक तिकडे गायब, कोणतरी जवळचं नातेवाईक मरतं, मग अर्धे लोक तिकडे. आमच्याकडे लग्न आणि मयत या दोन गोष्टींमुळे प्रगतीला खूप कमी चान्स राहतो, कारण आम्ही कायमच एंगेज राहतोय. आजची महत्वाची कामं सोडून आम्हाला कुठेतरी ह्या गोष्टींमध्ये. मला सांगा, जर तुम्ही एखाद्याच्या लग्नाला गेले नाही तर लग्न करणार नाही का? असं तुमचा समज आहे का? जरा ट्रायल करून बघा. तुम्ही गैरहजर राहिले तरी तो लग्न ते वर राहणारच आहे. समजा एखाद्याच्या मैत्याला तुम्ही नाही जाऊ शकले, ते माणूस म्हणणार आहे का, अरे माझ्या मैत्याला आला नव्हता तो, माझ्या मैत्याला आला नव्हता? तो माणूस बघायला शिल्लक आहे का? फक्त लोकांना काहीतरी वाटेल किंवा लोकांना काहीतरी बोलतील याला जे बळी पडतात ते कधीही लीडर होऊ शकणार नाहीत. Leader is not to follow the people, leadership is people should follow you. आपल्याकडे लिडरशिप उलटी चाललेली असती. लोकानुनय म्हणजे नेतृत्व असं झालेला विषय. म्हणजे दहाव्याला गेलंच पाहिजे का? तर हजार हजार एक लोक आयती मिळतात भाषण करायला. लग्नाला जायचं का? हजारभर लोक आयती मिळतात तिथं भाषण करायला. अनेक गावांनी असा ठराव पास केला बरं का, मी त्या गावांचं अभिनंदन करतो. जुन्नर पासलं कोणतरी जवळचं गाव होतं, लग्नात कोणाचंही भाषण होणार नाही असं त्या गावाने ठरावच पास केला. चांगला निर्णय. एका गावाने असा ठराव पास केला, सहाचं लग्न सहालाच लागेल, कोणीतरी अमुक तमुक पुढारी येणार आहे म्हणून ते साडेसात आठला लागणार नाही, कारण आलेले सगळे लोकांचं वेळ त्यात वाया जातो. असं हे क्रांतिकारी बदल गावागावात, तरुणा तरुणात, घराघरात झाले पाहिजेत, त्याला राजकारण म्हणतात. राजकारण म्हणजे पैसे वाटप नाही. राजकारण म्हणजे एका जातीच्या नेत्यांनी दुसऱ्या जातीवरती टार्गेट करायचं, एका धर्माच्या माणसांनी दुसऱ्या धर्माच्या माणसाला टार्गेट करायचं आणि फुकट मतं घ्यायची, याला राजकारण म्हणत नाहीत. याला वेगळा शब्द इंग्लिशमध्ये कनिंगनेस म्हणतात याला. कनिंगनेस म्हणजे कळत तुम्हाला? धूर्तपणा म्हणतात. म्हणजे तुम्हाला तुमच्या जातीचं इंजेक्शन दिलं की तुम्ही फुकट राबायला मोकळे, तुम्हाला धर्माचं इंजेक्शन दिलं तुम्ही फुकट राबायला मोकळे. म्हणजे ज्या समाजामध्ये गणेशोत्सवामध्ये लाखो लोक रस्त्यावर बाहेर येतात, नवरात्रीच्या वेळी लाखो लोक बाहेर येतात, लग्नाच्या वेळी लाखो लोक बाहेर येतात, एखाद्याच्या मैतीला सुद्धा लाखो लोक बाहेर येतात, एखाद्या राजकीय सभेला लाखो लोक बाहेर येतात, पण ज्या रस्त्यावर ते चालतात तिथे खड्डे पडलेत म्हणून दोन लोक सुद्धा रस्त्यावर येत नाहीत. हा काय प्रकार आहे? हा काय प्रकार आहे? लाखो लोक वेगळ्या कामासाठी बाहेर येत आहेत, पण दवाखान्यातल्या सुविधा नीट मिळत नाहीयेत, माणसं मरतायत, वेळेवरती डॉक्टर नाहीयेत, औषधं नाहीत, गोळ्या नाहीयेत, त्याच्यासाठी कोणी रस्त्यावर येतंय का? नाही येत. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार लिहिली जात नाही, त्याच्यासाठी कोणी मोर्चा काढतंय का? नाही काढत. तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीयेत, कोणी नो काढतंय का मोर्चा? नाही काढत. तरुणांना शिक्षण मिळत नाहीये, कोणी मोर्चा काढतंय का? नाही काढत. म्हणजेच काय, आमच्या तरुणांचं प्राथमिकता काय?
आमच्या तरुणांच्या प्राथमिकता काय आहेत? चांगलं शिक्षण नाही, रोजगार नाही, आरोग्य नाही, खड्डेमुक्त रस्ते नाही, धूळमुक्त रस्ते नाही. मग आमच्या तरुणांचं टार्गेट काय आयुष्याचं? राजकारण कशासाठी असतं? राजकारण कशासाठी करायला पाहिजे सांगा? किती लोक या शहरातली नाही, या महाराष्ट्रातली किती लोक अपघातामध्ये मेले असतील? आमच्या पुण्यामध्ये एकट्या चाकण वगैरे तो परिसर आहे ना, गेल्या वर्षभरामध्ये सतराशे लोक मेलेले आहेत. कोणी डंपर खाली गेलेले आहे, कोणाची टू व्हीलरवरनं गाडी गेलेली आहे, कोण खड्ड्यात पडला त्याच्या अंगावरनं दुसरी गाडी गेली, जागेवरती मेंदूचा भुगा, अंगाचा चोराडा सगळं झाला. सतराशे लोक युद्धात सुद्धा मारले जात नसतात एखाद्या देशाच्या. युद्धापेक्षा जास्त लोक जर खड्ड्यात पडून मरत असतील आणि तरी सुद्धा लोक युद्धाला तयार होत नसतील तर याचा अर्थ ती लोकच खड्ड्यात आहेत जे जे क्रांती करायला तयार नाहीत. मला सांगा ना, खड्डे बुजवणे हे काय लय मोठं अवघड काम आहे का हो? ते सुद्धा पालिका करू शकत नाही. एखाद्या पीडित माणूस आला, पीडित महिला आली, तिची तक्रार पोलीस घेऊ शकत नाहीत. हे काय एवढं मोठं प्रॉब्लेम आहे का? करा शहानिशा, खरी खोटं काय वाटतंय तुम्हाला त्यानुसार तुम्ही ती एफ आय आर दाखल करू शकता. दवाखान्यात तुम्ही गेले, डॉक्टर गायब आहे, औषधं गायब आहे, मग पेशंट गायबच होईल ना. तुमच्या सरकारी, मला सांगा, निवडणुकीच्या वेळी लोक पैसे वाटतात, वाटतात, बरेचसे लोक वाटतात. देणाऱ्याला लाज वाटत नाही, नको वाटू देत. घेणाऱ्याला लाज वाटत नाही, नको वाटू देत. लोकशाही बुडली याची तर लाज वाटू दे. कुठे चाललेले आपण? आणि हजार पाचशे रुपये जर आपण भविष्य विकणार असू तर आपल्याला भविष्य काय राहणार आहे? हजार पाचशे रुपयात भविष्य विकले गेलं, तुम्हाला असा प्रश्न पडत असेल ना की हे पैसे वाटणारे लोक पैसे आणतात कुठून?
आपला पैसा असेल ना तर.
नाही, सांगतो ना, एवढं जर लोकांना अक्कल असती ना की आपलाच पैसा आपल्याला वाटला जातोय तर लोकशाहीचं एवढं वाटोळं झालंच नसतं. इथे ते पैसे वाटताना सुद्धा धर्माचे अँगल असतात, जातीचे अँगल असतात, भाषेचे अँगल असतात, प्रांताचे अँगल असतात. म्हणजे मी जर एखाद्या ठिकाणी गेलो तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं काय की आपला हा अमुक अमुक उमेदवार, ए बाहेर जा, तू बाहेर थांब रे, येऊ नको परत आतमध्ये. त्याचा परत फोन येईल, ते परत डिस्टर्ब करेल. म्हणजे एका लक्ष ठेवणं कळलं पाहिजे आपल्याला. आणि मी एकदम असा स्पष्ट वागणाराच माणूस आहे बरं का. जर एखादा मला म्हणला की साहेब तुमच्या पक्षाला मी मतदान देणार नाही, मीच त्याला सांगेल आयुष्यात तुझ्या कुटुंबातील एकाचे मत मला देऊ नको. कारण असे लाचार लाचारांची मला मतं नको आहेत किंवा ब्लॅकमेल करणाऱ्यांची मतं नको आहेत. कारण माझा पक्ष नव्हता तेव्हा सुद्धा मी लाखो लोकांचं आयुष्य घडवलेलं आहे आणि पक्ष काढले होतं करोड लोकांचं आयुष्य बदलेलंच. पण त्यासाठी मी कोणाला कोंबडी वाटेल, दारू वाटेल हे माझ्याकडून होणार नाही, होणार नाही, मी करणार नाही ते. कशासाठी कशासाठी दारू पाजायची लोकांना? कशाला मटण वाटायचं लोकांना? ज्याच्याकडे लिडरशिपचं स्किल आहे तो हे सगळं करणार नाही, आणि जो ढोंगी आहे ज्याच्याकडे करायला काहीच काम नाही तो मात्र एवढाच प्रयोग करून भागणार.